नवदुर्गांच्या कार्यकर्तृत्वामुळे समाजकार्यासाठी उभारी, खासदार सुप्रिया सुळे यांचे वक्तव्य. बळीराजावरील संकट टाळण्यासाठी पुढाकार घेऊया, खासदार सुप्रिया सुळे यांचे आवाहन. श्री चामुंडा भवानी माताजी जैन मंदिरातर्फे स्त्री शक्तीचा जागर करत नवदुर्गांचा सन्मान. घराच्या चार भिंतीत न अडकता महिला सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहेत. समाज सेवेतही आघाडीवर आहेत. मात्र त्याचा गवगवा न करता अव्याहतपणे समाज सुधारणेसाठी झटत आहेत. हे त्यांचे खऱ्या अर्थाने मोठेपण आहे. या महिलांच्या कार्यकर्तृत्वातून आम्हालाही कार्यरत राहण्यास उभारी मिळते, शिकायला मिळते, असे गौरवोद्गार खासदार सुप्रिया सुळे यांनी काढले. अतिवृष्टीमुळे बळीराजावर मोठे संकट आले आहे, ते टाळण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेऊया, असे आवाहनही त्यांनी केले. भिलारेवाडी येथील श्री चामुंडा भवानी माताजी जैन मंदिरातर्फे स्त्री शक्तीचा जागर करत नवदुर्गा पुरस्काराने सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात मोलाचे योगदान देणाऱ्या स्त्री शक्तीला सन्मानित करण्यात आले. त्यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे कार्यक्रमात सहभागी होत कर्तृत्ववान महिलांच्या कार्याचा गौरव केला. त्यावेळी त्या बोलत होत्या. मंदिराच्या सभामंडपात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. चामुंडा भवानी माताजी जैन मंदिर महिला आघाडीच्या अध्यक्षा पुष्पा कटारिया यांच्या हस्ते महिलांचा सन्मान करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मीकांत खाबिया, मंदिराचे संस्थापक अध्यक्ष राजेश नाहर, पुना मर्चंट चेंबरचे उपाध्यक्ष अजित बोरा, सुभाष नाहर, अंजली नाहर व्यासपीठावर उपस्थित होते. समाजसेविका रत्नप्रभा खाबिया, धार्मिक तसेच सामाजिक कार्य करणाऱ्या कमलाबाई कर्नावट, आरोग्य सेवेतील नीना नाहर, अवयवदानाची जागृती करणाऱ्या ममता नाहर, समाजसेविका सुषमा नाहर, शैक्षणिक क्षेत्रातील रेश्मा नाहर, क्रीडा क्षेत्रातील सोनल गांधी, आरोग्य क्षेत्रातील पल्लवी भटेवरा, मानसिक आरोग्य क्षेत्रातील पूजा गडा यांना शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. प्रास्ताविकात राजेश नाहर यांनी मंदिराच्या स्थापनेविषयी माहिती देऊन संस्थांतर्फे चालवणाऱ्या शैक्षणिक, आरोग्य आणि सेवा क्षेत्रातील उपक्रमांविषयी अवगत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रत्ना दहिवेलेकर यांनी केले.
दिलगिरी व्यक्त करते की या अतिवृष्टीमुळे मी आले नाही खरं तर. मनापासून दिलगिरी व्यक्त करते.
ठीक आहे ताई, तुम्ही कधी परत पुन्हा आला पुण्यात आला तर जरूर मंदिरला आमच्या या. आणि आता आमचा हा सोहळा आणि आमच्या ज्या नवदुर्ग्या आम्ही ज्या निवडल्या आहेत त्यांचं अभिनंदन आपण करावं. मी आता एकेकांना स्टेजवर बोलवतोय.
पण 2018मध्ये आमच्या सगळ्या पुण्यातल्या नहार परिवारांनी अतूट प्रतिश्रम आणि तन मन धन सगळ्यांनी लावून हे पहिलं मंदिर पुण्यामधलं आमच्या कुलमातेचं मंदिर इथं स्थापन झाली. आम्ही धारणा ही पण ठेवली होती की बाबा कुलमातेचेच मंदिर आहे, बाकी लोकांनी पण इथं यावं. या तुलनेने आम्ही महालक्ष्मी माता आणि सरस्वती माता याची पण स्थापना केली. मागच्या वर्षी आम्ही शिवजीचं पण मंदिर इथं केलं आणि 2018 पासून तर आता ही 7वी नवरात्री आम्ही खूप जोरात आणि उत्साहाने साजरी इथं करतो. या नवरात्रीमध्ये आम्ही नवदुर्गा पुरस्कार, आदर्श माता पुरस्कार, अनाथ मुलांना अन्नदान, अंध लोकांना धान्य दिवाळी वाटप आणि दर अष्टमीला अन्नदान, याच्यापेक्षा अजून भरपूर कार्यक्रम सतत इथं होत असतात. आंब्याच्या सीझनमध्ये अनाथ मुलांना आंबे पाठवणे, याच्यासाठी आमचे सगळे नहार बंधू ची सहकार्य भरपूर असतं आणि इतर गोत्र पण आता जुडल्यामुळं रोज इथं 2,500 ते 3,000 लोक रोज मंदिराला दर्शनाला येतात. नवरात्रीमध्ये कंटिन्यूज बाकी लोक पण, अन्य गोत्राची लोक पण इथं जुडतात. म्हणजे याच्यामध्ये झांबड परिवार आहेत, बोरा परिवार आहेत, बुत्था परिवार आहेत, त्यांची पण कुलदेवी म्हणून ते इथं दर्शन येतात. परमार परिवार आहेत आणि अन्य बाकी पण लोक इथं दर्शनाला कंटिन्यू येत असतात. असे या मंदिरामध्ये मी अध्यक्ष म्हणून असून असंच एक मंदिर आम्ही याच्यापेक्षा मोठं मंदिर नागोरला पण बनवलंय. ते आमच्या 5 एकरमध्ये 2 लाख स्क्वेअर फीटमध्ये आमचं मंदिर नागोरमध्ये बनलंय. त्याची सुद्धा प्रतिष्ठा 26 जानेवारी 2022ला मोठ्या धूमधाममध्ये तिथे प्रतिष्ठा झाली. तिथेही नागोरचे ऑल ओव्हर इंडियाची लोक.